मराठी उखाणे आणि बरेच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत हॉटेलची मराठीमध्ये नावे दोनशे एकूण अधिक नावे आहेत बरेचदा प्रश्न पडतो हॉटेल तर आपल्याला सुरू करायचं आहे पण नाव कोणतं ठेवायचं यासाठी हा एक खास व्हिडिओ तुम्हाला आवडतील अशी ऐतिहासिक पारंपरिक आणि आधुनिक अशी दोनशे एकहून अधिक नावे आहेत तुमच्या हॉटेलचे जर नाव या व्हिडिओमध्ये आले असेल तर एक लाईक अवश्य करा पहिले नाव आहे हॉटेल जय मल्हार जय भवानी हॉटेल इंद्रायणी हॉटेल दुर्वा हॉटेल महालक्ष्मी हॉटेल सिल्वरईन करी लिव हॉटेल कामत शिवा पंजाब सुखसागर अन्नपूर्णा हॉटेल संस्कृती पाहुणचार अतिथी भव हॉटेल पंचवटी हॉटेल आईसाहेब आश्रय क्षणभर विश्रांती पेशवा तिखट चव डायनिंग, जयदुर्गा रामायण रामध्वज सत्यम राजस्थान रॉयल हॉटेल नाशिककर मासाहेब समाधान सोमेश्वर आशीर्वाद अभय हॉटेल सायंतारा हॉटेल मराठा दरबार भीमाशंकर आदर्श हॉटेल क्षितिज महाराष्ट्र दरबार महाराष्ट्र डायनिंग फूड, चिकन किचन हॉटेल लय भारी आविष्कार भव्यम हॉटेल चाणक्य हॉटेल साई कुबेर श्रद्धा सबुरी हॉटेल दौलत हॉटेल एकांत गोमांतक हिमालय शानदार महल हॉटेल रानवारा हॉटेल शाही तुकडा हॉटेल पुरोहित सोनाली दरबार हॉटेल डाळ तडका हॉटेल महाराष्ट्रीयन भोग हॉटेल पंजाब दरबार हॉटेल राजशाही थाट हॉटेल स्वस्त मस्त भन्नाटयरी हॉटेल माय मराठी हॉटेल स्वादिष्टम हॉटेल आत्मतृप्ती उपासना हॉटेल गंगासागर हॉटेल गावरान चव हॉटेल अयोध्या गोंधळ हॉटेल दिवट्या बुधल्या तारांगण हॉटेल नीलम पॅलेस हॉटेल बालाजी हॉटेल सह्याद्री हॉटेल जय हिंद घरचं जेवण हॉटेल नाथखुळा पोटभर हॉटेल लवंगी मिरची नहरी, पंगत हॉटेल शिदोरी प्रेमाचा चहा आमदार चहा हॉटेल छत्रपती मराठा खानावळ मराठा भोजनालय झंझणीत मिसळवाला हॉटेल इडली सांबर उडपी रेस्टॉरंट हॉटेल आधी पोटोबा हॉटेल खा प्या मजा करा हॉटेल अन्नदाता हॉटेल शुभम भवतु, हॉटेल परफेक्ट आग्रह हॉटेल मराठी बाना हॉटेल चांगलं चुंगलं हॉटेल अंगत पंगत हॉटेल रानमेवा आस्वाद हॉटेल महाराजा हॉटेल रसरशीद हॉटेल निसर्ग हॉटेल किनारा हॉटेल पंचशील हॉटेल भैरवनाथ हॉटेल सारथी हॉटेल मेजवानी हॉटेल ऋणानुबंध हॉटेल झंझणी हॉटेल कोथिंबीर हॉटेल स्वाद घरचा हॉटेल कालवन हॉटेल लज्जत हॉटेल चटकमटक खरी चव हॉटेल राजा छत्रपती हॉटेल मिसळ किंग हॉटेल निवांत हॉटेल सासुरवाडी चावडी हॉटेल किटली हॉटेल ऐस पैस बैस हॉटेल निखारा हॉटेल न्याहारीगड हॉटेल थेट भेट हॉटेल उदरभरण हॉटेल विरंगुळा सरबराई लज्जतदार सुग्रन तवा फ्राय हॉटेल ताजमहल हॉटेल बोटोबा हॉटेल नक्षत्र हॉटेल त्रिवेणी हॉटेल नैवेद्य हॉटेल मिरची हॉटेल शिवतारा हॉटेल वाटसरू हॉटेल सेवागिरी हॉटेल अजिंक्य हॉटेल वृंदावन हॉटेल खमंग हॉटेल कांदेपोहे झुनका भाकर हॉटेल व्यंजनम हॉटेल लालतरी हॉटेल मायेची भाकर हॉटेल शिवमय संस्कृती हॉटेल शिवभोजन हॉटेल मारवाडी नाश्ता हॉटेल जेवून जा हॉटेल छोटा ब्रेक हॉटेल फ्रेशर्स हॉटेल कॉलेज कट्टा आबाचा ढाबा हॉटेल खा की मग हॉटेल सुरुची हॉटेल सुखशांती हॉटेल बघतोस काय नाश्ता कर हॉटेल जावंही जेवण हॉटेल देवगिरी हॉटेल सप्तर्षी हॉटेल खंडोबा हॉटेल मिराद्वार हॉटेल आपुलकी हॉटेल जिव्हाळा हॉटेल शौर्यवाडा हॉटेल रातराणी हॉटेल मैत्री हॉटेल शिवशाही हॉटेल आशियाना हॉटेल कोकण असतं हॉटेल गोड आंबट हॉटेल माझी माणसं हॉटेल सोबत हॉटेल वाडा संस्कृती वाडी हॉटेल छान हॉटेल उत्कर्ष हॉटेल शुभम करोती हॉटेल रामसीता हॉटेल आनंदवन हॉटेल नंदनवन मामाचा मळा हॉटेल तपोवन हॉटेल कुबेरा हॉटेल जेजुरी आज काय स्पेशल हॉटेल साई केडन हॉटेल रॉयल हेरिटेज हॉटेल सहारा हॉटेल राधिका हॉटेल कुणाल हॉटेल हिरा पॅलेस हॉटेल शिवकन्या हॉटेल साधना हॉटेल गारवा हॉटेल तिरुपती हॉटेल साहेबा हॉटेल निवारा तुमच्या हॉटेलचे नाव जर या व्हिडिओमध्ये आले असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक अवश्य करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या हॉटेलचे नाव जरूर कळवा तुम्हाला अजूनही असे सुंदर सुंदर व्हिडिओ बघायचे असतील तर माझा मराठी उखाणे आणि बरेच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा